नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपण आज एका शिट्टीमध्ये 8 ते 10 मिनिटांमध्ये होणारी एक काठियावाडी रेसिपी पाहणार आहोत. ही काठियावाडीक्यूजीनरेसिपी आहे ती म्हणजे गवार बटाटानु शाक. ही गवारनु बटाटानु शाक एक खास असा मसाला तयार केला जातो काठियावाडी पद्धतीने आणि ही गवारनु शाकची रेसिपी बनवली जाते. पहा, खूप उत्कृष्ट होते आणि शिवाय कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये होऊन जाते. पहा, तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही रेसिपी शिकायची असेल आणि तुम्हाला रोजच्या रोज असा प्रश्न पडत असेल की आज भाजीला काय करायचं, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करत. आज आहे 20 नोव्हेंबर 2024, बुधवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात काठियावाडी गुजराती क्युझिन रेसिपी गवार बटाटानु शाक. काठेवाडी पद्धतीने आपण लसूण चटणी बनवत आहोत. तर इथे काय केलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि इथे काश्मीरी लाल मिरची तसेच लवंगी मिरची घेतलेली आहे. पहा, एवढ्या मिरच्या घेतल्या तिखटासाठी. आणि इथे घेतलेली आहे ती म्हणजे शेव घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. ही आपल्याला मिरची भरपूर रेसिपीजला यूज होणार आहे म्हणून इथे मी जास्त लसूण घेतलेला आहे. जर तुम्हाला नुसतं तुम्ही ह्या रेसिपीसाठी जर ही लसूण चटणी करणार असाल तर एवढ्याच पाकळ्या तुम्ही लसूण घेतला आणि थोडीशी 1 चमचा जिरे, 1 चमचा लसूण पाकळ्या आणि 1 चमचा लाल तिखट असं घेतलं तरी चालेल. आता माझ्याकडे इथे लाल तिखट शिल्लक नव्हतं म्हणून मी इथे लाल मिरची यूज करत आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि ही बारीक शेव ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सर्व हे एकत्र तिन्ही जिन्नस एकत्र मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या लाल सुक्या मिरच्या तसेच जिरे आणि लसूण हे तिन्ही एकत्र असं फिरवून घ्यायचं आहे. ही लसूणी काठियावाडी चटणी आहे ना, ही मी जास्त करून ठेवत आहे कारण मला अनेक अजून 2-3 रेसिपींना ही वापरायची आहे, त्याच्यामुळे मी ही जास्त बनवत आहे. तुम्हाला जर फक्त ह्याच रेसिपीसाठी ही लसूणी चटणी बनवायची असेल तर 1 टेबलस्पून लाल तिखट तसेच 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 टेबलस्पून जिरं अशा प्रमाणात घेऊन ही लसूण चटणी बनवायची. तर पहा, आता इथे एका वाटीमध्ये मी हळद घेत आहे, एक अर्धा टेबलस्पून हळद, अर्ध्याच्याही कमी असं चिमूटभर हिंग घेतलेला आहे. रॉयल किचन किंग मसाला घेतलेला आहे. रॉयल किचन किंग मसाल्याची रेसिपी ऑलरेडी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. हा रॉयल किचन किंग मसाला प्रथमच आपल्या तृप्तीस किचनमध्ये तयार केलेला आहे. हा स्वतःचा असा हा रॉयल किचन किंग मसाला आहे पहा. त्यामुळे हा तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही, अवेलेबल होणार नाही. तर तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो किचन किंग मसाला तुम्ही घातला तरी चालेल. नंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घालायचा. आता काय करायचं, गॅसवरती कुकर तापत ठेवायचा आहे. कुकर तापला की gas low to medium flame करायची. त्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. शेंगदाण्याचं तेल चांगलं तापलं की त्यामध्ये निवडून स्वच्छ धुवून घेतलेली ही गवार 2 ते 3 मिनिटं ह्या गरम तेलामध्ये परतून घ्यायची आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्याच कुकरमध्ये आपल्याला अजून थोडंसं शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. थोडंसं नाही, थोडं जास्तच घालायचं, कारण ह्याच्यामध्ये आता आपल्याला बटाटे तळून घ्यायचे आहेत. एक बटाटा इथे आपण घेतलेला आहे. बटाट्याचे साल काढून घ्यायचे, ह्याचे असे चौकोनी काप करायचे आणि हे चांगले असे तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. आता आपण जे मसाले घेतले होते ना या वाटीमध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडीशी अशी पेस्ट करून घ्यायची. आता पहा, एकीकडे आपले हे बटाटे सुद्धा छान असे परतून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. आता हे या गवारीमध्ये ॲड करून घ्यायचे आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण गवार आणि बटाटा दोन्ही असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेल घालायची काही गरज नाहीये. ज्या तेलामध्ये आपण हा बटाटा तळून घेतला, परतून घेतला ना, त्याच तेलामध्ये आपल्याला फोडणीला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण ही जी मसाला पेस्ट केलेली आहे ना, ही मसाला पेस्ट घालायची. आता ही मसाला पेस्ट आहे ना, ही तेलामध्ये 2-3 मिनिटं अशी शिजून द्यायची आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये एक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो पण 2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे चवीसाठी मीठ घालायचं आहे.
अशा पद्धतीने ह्या भाजीसाठी आपली ही ग्रेव्ही तयार होते पहा. आता ही ग्रेव्ही एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची तेलामध्ये. आता ह्याच्यावरती 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून ह्या ग्रेव्हीला शिजून द्यायची आहे. आता ही ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत काय करायचं आहे, आपण जी लसुणी चटणी बनवलेली आहे ना, ती लसुणी चटणी या तळलेल्या बटाटा आणि गवारीला अशी चोळून घ्यायची आहे, सर्व एकजीव करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही जर ही लसुणी चटणी ह्या गवारीला चोळली, कोटिंग केली ना, तर संपूर्ण अशी गवारीला ही लसुणी चटणी लागते पहा. काही आणि ह्या रेसिपीची चव आहे ना, भाजीची चव अगदी द्विगुणित होते. तर पहा, अशा पद्धतीने आपण गवार आणि बटाट्याला ही लसुणी चटणी चोळून घेतलेली आहे. एकीकडे आपला हा मसाला ग्रेव्हीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता ह्या मसाला ग्रेव्हीवरचं आपण झाकण काढून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला घालायची ती म्हणजे आपण शेंगदाणे, शेव आणि तीळ एकत्र असे बारीक केले होते ना, त्याची पूड आता ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये घालायची आणि पुन्हा ही मसाला ग्रेव्ही एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं ही मसाला ग्रेव्ही चांगली अशी परतून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा आणि गवार घालायची आहे आणि बटाटा आणि गवार एकत्रित असं पुन्हा 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. ही रेसिपी आहे ना इतकी झणझणीत होते, खूप झणझणीत होते, मस्त होते. पहा चवीला पण खूप स्वादिष्ट लागते ही रेसिपी. तर पहा अशा पद्धतीने आपण ही मसाला ग्रेव्ही चांगली अशी तेलामध्ये परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा आणि गवार ही फोडणीला घालायची आहे. आता बटाटा आणि गवार ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये एक चांगली 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आवश्यकतेनुसार म्हणजे किती, एक पळीभर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पहा जर तुम्ही अर्धा किलो गवार करणार असेल तर जे आपण साहित्य घेतलं ना ह्या भाजीसाठी त्याच्या दुपटीने साहित्य घ्यायचं. आपण ही आता पावशेर गवार करत आहोत आणि एक बटाटा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला ही अर्धा किलोच्या प्रमाणात जर करायची असेल ना गवार तर 2 बटाटे घ्यायचे, अर्धा किलो गवारीला 2 बटाटे घ्यायचे आणि जेवढे आपण मसाले घेतलेले आहेत ना त्याच्या दुपटीने ते मसाले घ्यायचे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व मेजरमेंट देते पावशेरच्या हिशोबाने, त्यानुसार तुम्ही ते दुपटीने मेजरमेंट सर्व घेऊन ही रेसिपी बनवू शकता. तर पहा अशा पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये एक पळीभर पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकरची एक शिट्टी होऊन द्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झाली की इथे आपल्याला गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावरती कुकर एकदम थंड होऊन द्यायचा आणि मग कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. तर पहा एक शिट्टी झाल्याच्या नंतर आपण गॅस बंद केला, कुकर एकदम थंड होऊन दिला आणि नंतर आपण कुकरचं झाकण ओपन केले. तर पहा मस्त अशी ही तर्रीदार मस्त चमचमीत झणझणीत अशी ही आपली गवार बटाटानु शाक झालेला आहे. इतकी सुंदर उत्कृष्ट अशी ही काठेवाडी गुजराती क्युझिन रेसिपी होते ना, मस्तच होते. आणि एक सांगू का, ही नुसती तुम्ही जिरा राईस किंवा भाकरी, नान किंवा चपाती किंवा मसाले भात कशासोबतही तुम्ही ही गरमागरम अशी सर्व करू शकता. पहा इतकी उत्कृष्ट आणि चवदार अशी ही काठियावाडी पद्धतीची ही गवार बटाटानु शाकची भाजी होते. तर चला आता आपण मस्त ही गरमागरम सर्व करायला घेऊयात. आणि हो yt फॅमिली, ह्याच्यामध्ये आपण जो जिजाऊ गरम काळा मसाला आणि जो रॉयल किचन किंग मसाला घातलेला आहे, हा रॉयल किचन किंग मसाला आणि जिजाऊ गरम काळा मसाला हा बाहेर कुठेही तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही. तेव्हा हे दोन्ही जर तुम्हाला मसाले बनवायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती हे दोन्ही मसाले पोस्ट केलेले आहेत. जर तुम्हाला हे दोन्ही मसाल्यांची रेसिपी पाहायची असेल तर इथे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दोन्ही मसाल्यांची लिंक देते, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही दोन्हीही मसाले पाहू शकता. आणि जर तुम्हाला ते दोन्ही मसाले हवे असतील तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑर्डर नंबर देते, त्या ऑर्डर नंबरवरती तुम्ही तृप्तीज किचनचा रॉयल किचन किंग मसाला आणि जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला ऑर्डर करू शकता.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण ही काठियावाडी गुजराती क्युझिन रेसिपी तुम्ही करून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही काठियावाडी गुजराती क्युझिन रेसिपी पाहिलेली आहे, गवार बटाटा नुशाक ही तुम्हाला कशी वाटली ते. मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल आणि तुम्हाला रोजच्या रोज असा प्रश्न पडत असेल की आज स्वयंपाकामध्ये काय बनवायचं जेवायला, तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल आणि रोजच्या जेवणामध्ये काय बनवावं हा प्रश्नही तुमचा सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.